ग्रामीण भागातल्या म्हणी खूप अर्थपूर्ण असतात आणि एखाद्या प्रसंगाला त्या इतक्या चपलकपणे बसतात की त्या ग्रामीण भागातल्या साध्या सुध्या म्हणीची प्रचिती आपल्याला येऊन जाते. ग्रामीण भागामध्ये अशीच एक म्हण आहे, आपल्याच्या पायथ्याला बसावं पण दुसऱ्याच्या उशाला बसू नये. अर्थ असा आहे, आपले शेवटी आपलेच असतात, आपली विचारधारा असते, आपले संबंध असतात, चूक भूल देणं घेणं एकमेकांच्या पोटात घातलं जातं, रुसवे फुगवेही दूर केले जातात. परंतु हे सोडून जर आपण दुसऱ्याच्या परक्याच्या उशाला बसायला गेलो तर तो परका आपली काय अवस्था करतो ही गोष्ट आजच्या राजकारणामध्ये महाराष्ट्रामध्ये eknathshinde आणि अजित पवार यांची जी झाली आहे त्यावरून आपल्याला खात्री पटते की ही म्हण किती या दोघांना आजच्या तारखेमध्ये चपलकपणे बसलेली आहे. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाच्या बैठकावर बैठका आणि चर्चावर चर्चा सुरू आहे. महाराष्ट्र असेल किंवा देश असेल, सर्वत्र सर्वच राज्यामध्ये जागा वाटपाच्या विषयावर अत्यंत जोरदारपणानं चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या महायुतीचा घोळ अजून संपलेला नाही, तसा तो महाविकास आघाडीचाही संपलेला नाही, अजून तिथेही एक मोठा पेच कायम आहे. परंतु महायुती जी महाराष्ट्रामध्ये आहे, भारतीय जनता पार्टी, eknathshinde यांचा गट आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांचा काही घोळ काही केलेला संपत नाही. परवा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आलेले देशाचे गृहमंत्री amitshah साहेब आणि या तिघांची म्हणजे devendrafadnavis, eknathshinde आणि अजित पवार या तिघांची जागा वाटपाच्या मुद्द्यावर एक चर्चा झाली आणि जागा वाटपाच्या मुद्द्यावर चर्चा झाल्यानंतर या मुंबईच्या बैठकीमध्ये सूत्राकडून, खास सूत्राकडून माहिती अशी आहे की या मुंबईच्या बैठकीमध्ये amitshah यांनी eknathshinde यांच्याकडून आणि अजित पवार यांच्याकडून काही ऐकूनच घेतलं नाही किंवा त्यांना बोलण्याची संधी सुद्धा दिली नाही. त्यांना एकच सांगितलं, आपल्याला निवडणुका जिंकायच्या आहेत, 400 पारचं ध्येय गाठायचं आहे आणि म्हणून जे निवडून येणारे उमेदवार आहेत किंवा ज्या निवडून येणाऱ्या जागा आहेत त्या जागेला प्रथम क्रमांक द्यायचा किंवा महत्व द्यायचं हा एकमेव फॉर्म्युला आपला असेल. त्यामुळे निवडून येणाऱ्या जागेच्या संदर्भामध्येच विचार झाला पाहिजे किंवा तुम्ही जो प्रस्ताव देताय तो निवडून येणाऱ्या जागेच्या संदर्भातलाच असला पाहिजे. एवढीच गोष्ट मुंबईच्या बैठकीमध्ये झाली आणि आपण दिल्लीत भेटू असं म्हणून amitshah निघून गेले. amitshah निघून गेल्यानंतर हे दोघं म्हणजे eknathshinde आणि अजित दादा आपले, तर हे दोघे परेशान झाले, यार आपल्याला जागा वाटपाच्या बैठकीला बोलवलंय आणि आपलं मत सुद्धा विचारात घेतलं नाही. आपल्याला किती जागा हव्या आहेत, काय हवे आहेत, कुठले हवे आहेत, कशासाठी हवे आहेत, हे काही आपल्याला विचारलं नाही. आपल्याला उलट आपल्याला बोलावून घेऊन सांगितलं की हा आपला फॉर्म्युला ठरलेला आहे आणि याच्यावर अंमल करायची तयारी ठेवा. अशा पद्धतीची चर्चा करून त्यांनी दिल्लीचं निमंत्रण या दोघांना दिलं, किंवा निमंत्रण म्हणण्यापेक्षा आदेश दिला या म्हणून. आदेश असं चालतो, आता निमंत्रण वगैरे असं म्हणता येणार नाही. तर ही मंडळी रात्री दिल्लीला गेली होती, त्यांच्याबरोबर devendrafadnavis हे पण होते. आणि दिल्लीत गेल्यानंतर गृहमंत्री महोदयांचा जो या तिघांना भेटण्याचा वेळ होता किंवा तिघांना भेटण्याचं जे शेड्यूल होतं, हे शेड्यूल अवघ्या 5 मिनिटाचं होतं. म्हणजे गृहमंत्री amitshah महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याबरोबर आणि या दोन उपमुख्यमंत्र्याबरोबर 5 मिनिटे महाराष्ट्राच्या जागा वाटपाच्या संदर्भामध्ये चर्चा करणार. आणि मग आता हे 5 मिनिटामध्ये कुठले विषय मांडायचे, कुठले मांडायचे नाहीत, काय बोलायचं, अशी सगळी त्रेधा तिरपट eknathshinde यांची आणि अजित पवारांची पुन्हा रात्री दिल्लीमध्ये झाली. आणि तिथं दिल्लीमध्ये गेल्यानंतर जेव्हा या तिघांची बैठक सुरू झाली तेव्हा तिघांची बैठक सुरू झाल्याबरोबर amitshah यांनी आपल्या जवळ असलेले 2 पत्र किंवा 2 कागद म्हणूया आपण त्यांना, 2 पत्र आपल्या समोर बाजूचे ठेवलेली होती, त्यांनी ती मागून घेतली आणि एक पत्र eknathshinde यांच्या हातामध्ये दिलं तर दुसरं पत्र अजित पवारांच्या हातामध्ये दिलं. हे पत्र पत्र नव्हतं किंवा या पत्रावर काय विजयाचं गणित वगैरे मांडलेलं नव्हतं. या पत्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत जो सर्वे केला गेला फेब्रुवारी महिन्यामध्ये, त्या सर्वेचा रिपोर्ट होता की महाराष्ट्रामध्ये eknathshinde यांच्या शिवसेनेची, आज जी शिवसेना त्यांच्याकडे आहे धनुष्यबाणासहित, त्यांची काय अवस्था आहे नेमकी, त्याचा एक अहवालाचा रिपोर्ट होता. आणि अजित पवार जेव्हा sharadpawar आंना सोडून स्वतंत्रपणे बाहेर आले तेव्हा त्यांच्या राष्ट्रवादीची काय अवस्था आहे त्या संदर्भातला एक सर्वेचा अहवाल या दोघांच्या हातामध्ये देण्यात आला. आणि त्यांना सांगण्यात आलं की ही आपली परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये, आपण आता निवडणुकीला सामोरं जातोय आणि eknathshinde यांची ही परिस्थिती आहे आणि अजितदादा ही तुमच्या पक्षाची ही परिस्थिती आहे. आता या रिपोर्टमध्ये काय होतं काय नव्हतं, हा जो तपशील आहे तो तपशील बाहेर नक्कीच आलेला नाही. त्यामुळे या रिपोर्टमध्ये अमुक होतं तमुक होतं अशा बाता मारण्यामध्ये काहीच अर्थ नाही. परंतु असे रिपोर्टचे दोन कागद हातात ठेवले आणि त्यांना सांगितलं झालं की भारतीय जनता पार्टी 30 ते 32 जागा महाराष्ट्रामध्ये लढवेल आणि एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला 11 ते 13 जागा महाराष्ट्रामध्ये येतील आणि अजित पवारांना 3 ते 4 जागा मिळतील. अशा पद्धतीनेच आपल्याला हे युतीचं जागा वाटप फायनल करायचं आहे असं त्यांना सांगण्यात आलं. सांगण्यात आल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी हिंमत केली, ओ मला किमान 13च्या पुढे 2-3 जागा तरी मिळाल्या पाहिजेत, 13 तर माझे पूर्वीचेच खासदार आहेत असं त्यांनी त्या बैठकीत म्हटल्याची चर्चा दिल्लीच्या वर्तुळामध्ये सुरू झाली. खरं म्हणजे या बैठका सगळ्या गुप्तच होत्या, ह्या चर्चा चर्चाच आहेत, परंतु बाहेर आल्यानंतर काही बातम्या अशा असतात किंवा काही सूत्र अशी असतात की ते अशा सगळ्या चर्चांवर लक्ष ठेवून असतात, काय झालं काय. तर या बैठकीमध्ये एक ठोकताळा पुढे आलेला आहे की भारतीय जनता पार्टी स्वतःसाठी 30 जागा घेणारच आहे आणि उरलेल्या ज्या 18 जागा आहेत या 18 जागामध्ये 12 ते 13 जागा, या 12 ते 13 जागा या एकनाथ शिंदे यांना देण्यात येणार आहेत आणि 3 ते 4 जागा या अजित पवारांना देण्यात येणार आहेत आणि एक जागा ती इतर मित्रपक्ष जे त्यांचे छोटे आहेत त्यांना सोडण्याची शक्यता आता सध्या वर्तवली जाते. आणि म्हणून अशा पद्धतीने हे 5 मिनिटाची बैठक संपली आणि हे सगळी मंडळी परत आलेली आहे. ही परत आल्यानंतर दादा एकनाथ शिंदे या दोन्ही नेत्यांनी दिल्ली ते मुंबईपर्यंत देवेंद्र फडणवीसांबरोबर एका शब्दाची सुद्धा चर्चा केली नाही, म्हणजे ते अबोला धरून ते परत आले अशी ही बातमी पोहोचलेली आहे. या सगळ्या गोष्टीवरून आपल्याला काय वाटतं किंवा काय सिद्ध होतं या सर्वावरून की अजित पवारांची आणि एकनाथ शिंदे या दोघांचीही जी अवस्था आज भारतीय जनता पार्टीने केलेली आहे ती अवस्था पाहता या दोघांनाही केवळ वापरून घ्यायचं, यांना महत्व द्यायचं नाही, यांचं महत्व वाढू द्यायचं नाही, यांचा पक्ष वाढू द्यायचा नाही, आपल्या फायद्यासाठी एकनाथ शिंदेना वापरून घ्यायचं, आपल्या स्वार्थासाठी शिवसेना फोडायची, आपल्या स्वार्थासाठी अजित पवारांना वापरून घ्यायचं, आपल्या स्वार्थासाठी अजित पवारांचा पक्ष फोडायचा, राष्ट्रवादी काँग्रेस फोडायचा, अशा प्रकारची एक अत्यंत धूर्त नीती समोर आलेली आहे. आणि त्यामुळे अजित पवार आणि एकनाथ शिंदे ही दोन्ही नेते मंडळी सध्या खूप परेशान आहेत, त्यांची झोप उडालेली आहे. काहीही घडलं तर या दोघांच्या पाठीमागे गेलेले जे त्यांचे समर्थक आहेत, अजितदादांच्या पाठीमागे गेलेले समर्थक की ज्यांना खासदारकी लढवायची आहे, एकनाथ शिंदे यांच्या पाठीमागे गेलेले समर्थक की ज्यांना खासदारकी लढवायची आहे, अशी सगळी मंडळी अजितदादापासून आणि एकनाथ शिंदेपासून आता बाजूला होणार आहे. येत्या 2-4 दिवसामध्ये अजित पवारांची काही मंडळी सोडून ती पुन्हा शरद पवाराकडे गेल्याचं आपल्याला बघायला मिळेल, तर एकनाथ शिंदेची काही मंडळी सोडून ती पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे गेल्याचं आपल्याला बघायला मिळेल. आणि मग विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत या दोघांच्या पक्षांची जी अवस्था आहे ही अवस्था खूपच बिकट झालेली दिसेल. दादांची एक महाराष्ट्रामध्ये प्रतिमा होती. अजित पवार म्हणजे बस असा रांगडा गडी, कोणाचं काही न ऐकणारा किंवा आपलं घोडं पुढं दमटणारा किंवा आपल्या पदरात जे हवं तेच पाडून घेणारा, अशा प्रकारची अजितदादांची प्रतिमा होती. परंतु अमित शहांपुढं अजितदादांचं काहीही चाललेलं नाही. amitshah म्हणले, दादा तुम्ही महाराष्ट्रात, इथे काही दादा वगैरे नाही, तर आम्ही इथे जे गोष्टी काही तुम्हाला सांगू त्याच फॉलो केल्या पाहिजेत आणि त्याच केवळ घडल्या पाहिजेत, असा त्यांना आदेश देण्यात आला नाही. ही मंडळी सगळी मुंबईला परत आलेली आहे. यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस ajitdadapawar गटामध्ये आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये अत्यंत असंतोष पसरलेला आहे. या असंतोषाला येत्या 4 दिवसात एक वेगळंच वळण मिळेल किंवा वेगळंच तोंड फुटेल अशी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे. पाहूया, आज तर दादांची दादागिरी amitshah पुढे चालली नाही आणि एकनाथ शिंदे यांचा जो रुबाब आहे तोही amitshah यांनी खपवून घेतलेला नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.